मॅडम, तुम्ही फेस yoga किती दिवस केला हो आपला?
हो. हां, 5 दिवस केला मी तो पूर्ण.
हां.
आणि गालाच्या साईडला फार सूज वाटायची, गळ्याला, गालाच्या बाजूला.
खूप फरक वाटतोय तुमचा. माझ्या लक्षात आलं तुम्हाला बघितल्या बघितल्या.
हां. हो, कपोल शक्ती ना, कपोल शक्ती आणि मानेचे व्यायाम केल्यामुळे चांगला फरक वाटतोय त्याने.
आणि हां. हां, मॅडमनी ते कॉम्बिनेशन चांगलं दिलं, की व्यायाम करून घेतले फेसचे, म्हणजे फेस yoga खऱ्या अर्थाने झाला.
हो, हो. आणि
नुसतं सौंदर्यवर्धक नाही.
श्वासाबरोबर पण श्वासाबरोबर काय म्हणता येईल, ते गालाचं जो त्याला ताण येतो श्वास घेताना, ते बरोबर ते असे आत जातात ते.
हां, हां. कसे गेले गाल, कुठं गेले आज सांगता येईल?
म्हणजे हे नाही का, हा खालचा भाग आहे ना, इथं हनुवटीच्या बाजूला, ते असं खूप वाटायचं, ते त्या कपोल शक्तीने कमी झालेलं वाटतं.
हां, हां. हां, तो. अच्छा, आणि थायरॉइडचं, डबल चिनचा काही फरक पडला का?
ते ना खवखव कमी वाटते घशातली.
नाही, म्हणजे हनुवटीखाली थोडंसं फुगीर असतं ते.
हो हो हो, तेच नाही बा मॅडम, हे ना.
ते वाटतंय तुमचं कमी कारण मला.
हो हो ना, हो ना, हो.
वाटत म्हणजे doublechin दिसतच नाहीये बघितलं तर.
नाही वाटत आहे, नाही वाटत आहे अगदी.
हां. आणि मानेला
आणि दुसरा प्रॉब्लेम, पिंपल्स जे यायचे ना, पिंपल्स, ते असे म्हणजे मला खूप येत नाही, कधीतरीच येतात 2-3, पण इतके असे पिकतात, म्हणजे असे जसं काही जखम झाल्यावर पिकती ना, तसे पिकायचं.
हां. बरं. हं.
ते आता आपोआप बसतात ते खाली येण्याऐवजी.
आणि ग्लो छान वाटतोय.
हो हो, अगदी.
स्किन स्किन चांगली दिसते, नितळ स्किन नितळ वाटायला लागलीये.
<chuckles> न काही करता.
तुम्हाला काय आवडलं सर्वात?
आणि <unintelligible> आ?
सर्वात काय आवडलं?
सगळ्यात छान म्हणजे मसाज करण्याची पद्धत अगदी साधी, सिंपल, लक्षात राहणारी आणि जे काही आपल्या किचनमध्ये उपलब्ध आहे त्यामध्येच सगळं काही बनतंय.
हं. ते फार महत्वाचं आहे. पण तुम्ही कंटिन्यू करणार का?
ते फार म्हणजे
निदान आठवड्यातनं 1 दिवस तरी.
हो, मॅडम काय म्हटल्या? हो, म्हटले ना त्या, रोज स्किन कशी नाजूक आहे ना आपली, तर म्हणे आठवड्यातून एकदाच ते करा, पण प्राणायाम तुम्ही रोज करू शकता.
हां.
ते दोन्ही तिन्ही प्राणायाम रोज करू शकता.
हां, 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 हां.
म्हणजे डावी साईड उजव्या साईडला जे ते चयन क्रिया करायची ना, ती पण फार छान आहे.
हां, हां.
ज्यानी मानेला असा स्ट्रेस येतो पूर्णपणे इथला.
हां, हां, हां.
आणि अगदी 5 मिनिटाचे काम आहे ते सगळं काही.
हां, हां. डोळ्याखालच्या काळ्याला काही फरक पडला?
म्हणजे ते ड्रिंकल्स नव्हते मॅडम मला कधीच.
नाही ना? बरं, बरं, बरं.
हां.
काळे पण नव्हतं.
नाही, नाही, नाही. पण हे जे 2-3 प्रॉब्लेम होते ना माझे, ते चांगले सुटले.
बरं, बरं, बरं. छान, छान, छान. आता आपल्याला नेत्र yoga घ्यायचा आहे.
<chuckles> आणि दुसरी गोष्ट, ते जे केलत ना हॉट अँड कोल्ड स्पूनची,
हां, हां, हां.
त्यांनी ना म्हणजे खूप रिलॅक्स वाटतं खूप.
हां.
म्हणजे आता तिला काहीतरी स्ट्रेस, ताणतणाव आहेतच. पण आहे ना, ते केल्यानंतर असं वाटतं आपण जसं काही 2-3 दिवस आराम केला आणि एकदम रिलॅक्स झालो असं वाटतं.
हं, हं, हं.
<chuckles>
हं. छान, छान. नेत्र yoga घ्यायचा आहे आता आपल्याला. करा जरूर तुम्ही.
हां, हां. बरं, बरं.
हो.
चालेल.
छान. धन्यवाद कामिनी मॅडम.
हो, thank you madam.
धन्यवाद.